राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री chagan bujbal यांचा सुरुवातीच्या काळात मंत्रिमंडळात समावेश केला गेला नव्हता, त्यामुळे ते प्रचंड नाराज होते. परंतु आता मात्र chagan bujbal यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर chagan bujbal यांना राज्य मंत्रिमंडळात का घेण्यात आलं त्याची तीन कारणं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर अलीकडच्या काळात निवडणुकीत Mahayuti ला मिळालेल्या यशात राज्यातील ओबीसी वोट बँकेचा मोठा वाटा राहिला आहे. त्यामुळे Mahayuti मधील भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट या तिघांनाही ओबीसी वोट बँकेच्या ताकदीची जाणीव आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला मंत्रिमंडळात पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, संजय राठोड, आदिती तटकरे, अतुल सावे यांच्यासारख्या बड्या ओबीसी नेत्यांचा समावेश आहे. परंतु यापैकी कोणालाही chagan bujbal यांच्याप्रमाणे ओबीसीचा नेता म्हणून ओळखलं जात नाही. हे सर्व नेते विशिष्ट प्रदेशात आणि विशिष्ट जातीय राजकारणापुरते प्रभावी ठरतात. याउलट chagan bujbal यांना संपूर्ण राज्यभरात ओबीसी नेता म्हणून ओळखलं जातं. गेल्या काही वर्षांमध्ये chagan bujbal यांनी समता परिषदेच्या माध्यमातून स्वतःला ओबीसी नेता म्हणून प्रोजेक्ट केलं आहे. याशिवाय राज्यात मराठा आरक्षण आंदोलनाला सर्वात आधी विरोध करण्याची हिंमतही chagan bujbal यांनी दाखवली होती. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला chagan bujbal यांनी कडाडून विरोध केला होता. मनोज जरांगे पाटील यांनी त्यावरून भुजबळावर टीकेची झोडी उठवली होती. मात्र मराठा आरक्षण आंदोलन ऐन भरात असतानाही chagan bujbal जराही डगमगले नव्हते. त्यांनी ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीचा विरोध केला होता. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा भर असताना कोणताही नेता त्यांच्या विरोधात जात नव्हता. तेव्हा chagan bujbal हे खंबीरपणे दंड थोपटून उभे राहिले होते. यानंतर पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके यांच्यासारख्या नेत्यांनी ओबीसी आरक्षणाच्या रक्षणाची भूमिका मांडायला सुरुवात केली. त्यामुळे आज देखील chagan bujbal हेच महाराष्ट्रातील सर्वात मोठे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात. याच कारणामुळे chagan bujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश केला जाणार असण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला येत्या चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे पावसाळा संपल्यानंतर राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर यासारख्या बड्या महानगरपालिकांचा समावेश आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीच्या या निवडणुकीत जातीचा फॅक्टर आणि पर्यायाने ओबीसी फॅक्टर निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. अशा वेळी chagan bujbal यांच्यासारख्या बड्या ओबीसी चेहऱ्याला मंत्रिमंडळातून दूर ठेवल्यास राजकीय फटका बसू शकतो. त्यामुळे Mahayuti च्या प्रमुख नेत्यांनी योग्य टायमिंग साधत chagan bujbal यांना मंत्रिमंडळात घेतल्याचं बोललं जात आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि chagan bujbal यांच्यातील संबंध उत्तम आहेत. Mahayuti सरकारच्या स्थापनेमुळे छगन स्थापनेवेळी chagan bujbal यांच्या मंत्रिमंडळातील समावेशासाठी devendra fadnavis आग्रही होते. chagan bujbal यांनी स्वतः याबाबत माहिती दिली होती. माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी मुख्यमंत्री आग्रही होते. त्यांनी आग्रह धरला होता. ते देखील मी निश्चित कन्फर्म करून घेतलं आहे. मंत्रिपद कोणी नाकारलं हे शोधावं लागेल, असं chagan bujbal यांनी म्हटलं होतं. त्यामुळे chagan bujbal यांच्या मंत्रिमंडळ समावेशासाठी devendra fadnavis यांच्याशी असलेले उत्तम संबंध हे देखील एक कारण मानलं जात आहे. तर अशा पद्धतीनं chagan bujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेला.